नमस्कार, मी सारीका पाटील. बघा बोंबील बोंबीलचा ठेचा बनवलेला आहे. बघा किती अप्रतिम आहे. पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा. जर अर्धी पोळी खाशाल तर एक पोळी खाशाल. बघून घ्या. मी आता पहिले मिरची भाजून घेते. साधारण चार मिरची घेतलं आहे, जास्त तिखट नाही आहे. तुम्हाला तिखट आवडत आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरची घालू शकता. बघा मी मिरची भाजून घेते. साधारण मी चारही मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या आहेत. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. बघा बोंबील धुतलेले, मोठा आकाराचा कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि ठेचलेलं ठेचा पण आहे. त्याच्यात मी लसण टाकून घेतलेला. आता गॅस ऑन करते, त्याच्यावर तवा ठेवते. बघा तव्यामध्ये आता असं तेल घालणार आहे. तुम्ही तवा किंवा कढईत पण करू शकता. बघा मी तेल घालते. आता त्याच्यामध्ये पहिले बोंबील आहेत हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत तुम्हाला. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत बोंबील पहिले, मग त्यांना फ्राय करायचे आहेत. जोपर्यंत बोंबीलचा वास येतो तोपर्यंत फ्राय करायचे बोंबिलांना. बघा मी बोंबील परतून घेते आता. बघा बो आपले बोंबील झालेत. मी आता त्यांना काढून घेते आणि परत एकदा त्याच्यात तेल घालते आपल्याला पुढच्यासाठी. थोडंच घालते, तुम्हाला जेवढं प्रमाणात पाहिजे असेल तेवढं प्रमाणात घाला. आता तिथे त्याच्या मी ठेचा घालते जो मी भाजून घेतलेला मिरचीचा. ठेचा चांगला परतून झाला. बघा त्याच्यामध्ये थोडं जिरं घालते, अर्धा चम्मच, थोडंसंच घालते. बघा मी थोडं जिरं घालते त्याच्यामध्ये आणि जो मोठा चिरलेला कांदा आहे तो घालते. त्याला पण एकदा चांगलं परतून घ्यायचं. थोडा रंग चेंज झाला आहे कांद्याचा. आता मी त्याच्यात टमॅटो घालते. बघा टमॅटो घालते. आता टमॅटो लवकर मऊ होऊन जावा म्हणून त्याच्यात जे मी नमक घालणार आहे ते मी आताच घालून घेते पूर्ण, जेवढं मला लागणार आहे तेवढं. बघा मी नमक टाकते. आता एकदा परत परतून घेते. मला थोडं कमी तेल जाणवलं तर मी थोडं टाकून घेतलं. आता मी त्याच्यामध्ये जे बोंबील फ्राय केले आहेत आपण ते घालणार आहे. मग त्याच्यात थोडं मसाले घालून घेऊयात आपण आता. बघा थोडं धना पावडर घालून घेते, छोटा चम्मच आहे माझा, त्याच्यानंच घालते.
आणि थोडं हळदी पावडर अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच जो तुमचा घरगुती मसाला असेल, गरम मसाला, तो ॲड करा थोडासा फ्लेवरसाठी. बघा मी आता मिक्स करून घेते आणि थोडं वाफ, दोन मिनटं वाफ काढून घेते. बघा आपला ठेचा तयार आहे. मी आता कोथिंबीरने गार्निश करते. तुम्ही बघू शकता ठेचा किती अप्रतिम झाला आहे ते, बघून घ्या. बघा किती छान झाला आहे. पोळीसोबत, पराठ्यासोबत तुम्हाला नक्की टेस्टी नक्की आवडेल खायला, करून बघा आणि मला रेसिपी कशी झाली आहे त्याचं कमेंटमध्ये नक्की कळवा की कशी झाली अशी. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.